सर्वांना नमस्कार. सर्वांचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जपानी लोकांच्या दीर्घायुष्याचं रहस्य. युनायटेड स्टेट्सने केलेल्या सर्वेनुसार असं लक्षात आलंय की जपानी लोकांचं सरासरी आयुर्मान हे इतर देशातील कोणत्याही नागरिकांपेक्षा हे अधिक आहे आणि हे लोक 90 ते 100 वर्षापर्यंत अगदी आनंदाने जगत आहेत आणि काही लोकांचं आयुष्य तर अगदी 110 वर्षापर्यंत आहे. जपानी लोकांच्या दीर्घायुष्याचं आणि निरोगी आयुष्याचं पहिलं सिक्रेट म्हणजे ते लोक कधीही 100% पोट भरून जेवण करत नाही, तर ते कायम 80% इतकंच जेवतात आणि बाकीचं पोट रिकामं ठेवतात, जेणेकरून 80% जेवल्यामुळे त्यांची कार्यक्षमता वाढते. जेवणामुळे आलेला सुस्तपणा, आळसावलेपणा, मंदपणा त्यांच्यात येत नाही आणि ते दिवसभर ऍक्टिव्हली आपलं काम करू शकतात. त्यानंतरचं रहस्य त्यांच्या जेवणात आहे. त्यांचं जेवण म्हणजे 40 ते 50% सूप्सचा समावेश असलेलं जेवण असतं आणि 30 ते 40% त्यामध्ये सॅलड्सचा समावेश असतो. सूप आणि सॅलडमुळे फायबर्स भरपूर प्रमाणात मिळतात आणि सूप्समध्ये असलेल्या सगळ्या भाज्यांमुळे त्यांना मिनरल्स, फायबर्स, व्हिटॅमिन्स मोठ्या प्रमाणात उपलब्ध होतात. त्यामुळे सूप्स, सॅलड्स खाल्ल्यामुळे त्यांना व्हिटॅमिन मिनरल्सची कमतरता भासत नाही आणि व्हिटॅमिन मिनरल्सची कमतरता नसल्यामुळे त्यांचं आयुर्मान जास्त आणि निरोगी असतं. सूप्समुळे लवकर पोट भरल्यासारखं वाटतं आणि जास्त जेवण जात नाही, जे जे जास्तीचं जेवण आपल्याला आळशी आणि मंद बनवू शकतं. त्यामुळे जेवण कमी करणे हा आळशीपणा टाळण्याचा, ऍक्टिव्ह राहण्याचा, निरोगी आयुष्य जगण्याचा एक उत्तम मार्ग आहे. पुढचं रहस्य म्हणजे हे लोक चॉपस्टिकने जेवतात. चॉपस्टिकने जेवायला त्यांना अधिक वेळ लागतो आणि जेवायला अधिक वेळ लागल्यामुळे ते अन्न चावून खाल्लं जातं, ते अन्न पचायला सोपं होतं आणि पोटाकडून मेंदूला पोट भरलं आहे असा संदेश जाण्यासाठी पुरेसा वेळ मिळतो आणि त्यामुळे ओव्हरहिटिंग टाळलं जातो, ओव्हरहिटिंग होत नाही. पुढचं रहस्य म्हणजे इकिगाई. इकिगाई हा जपानी लोकांच्या आयुष्यातील अतिशय महत्त्वाचा शब्द आहे. इकिगाई म्हणजे काय, तर जीवनातलं एक ध्येय की ज्या ध्येयासाठी ते जगतात, त्या ध्येयाने प्रेरित होऊन सकाळी उठण्यासाठी आणि पुढची कामे करण्यासाठी ते उत्साहित होत जातात. त्यांच्या जीवनाला एक दिशा मिळते आणि त्यातूनच देशाची प्रगती साधली जाते. लोक आपल्या कामावर 100% कॉन्सन्ट्रेट करू शकतात. त्यामुळे इकिगाई हा त्यांच्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. म्हणजे सायकल्सचा दररोजच्या व्यवहारात वापर करणे.
जपानमध्ये सायकल्सचं प्रमाण सगळ्यात जास्त आहे. जपानी लोक शाळेला, कॉलेजला, इवन ऑफिसला देखील सायकलवरच जातात. सायकल वापरल्यामुळे त्यांचा व्यायाम भरपूर होतो आणि प्रदूषण होत नाही. त्यामुळे शुद्ध हवा मिळणे हा एक फायदा होतो आणि दररोजचा व्यायाम त्यांचा सायकलमुळे घडून येतो आणि आयुष्य वाढण्यास, हेल्दी राहण्यास या गोष्टीची फार मदत होते. जपानी लोक आपलं काम स्वतःच करणं प्रेफर करतात. ते घरात मदतीसाठी हाऊस हेल्प ठेवत नाहीत. शक्यतो आपली कामे आपणच करण्यावर त्यांचा भर असतो. त्यातून सेल्फ डिपेंडन्सीची भावना त्यांच्या मनात निर्माण होते. सेल्फ डिपेंडन्सीची भावना मनाला एक प्रकारची उभारी देऊन जाते आणि ह्या उभारीतूनच त्यांचं आयुष्य वाढत जातं, आयुष्य निरोगी होत जातं. तर अशा प्रकारे ही जपानी लोकांच्या दीर्घायुष्याची आणि एका निरोगी आयुष्याची गुरुकिल्ली आहे असं म्हणता येईल. आणि आपणही त्यातून काही आदर्श घेऊन काही तत्व आपल्या जीवनातही आणता येतील आणि आपलंही आयुष्य वाढवता येईल, आपल्या जीवनाला निरोगी बनता येईल. 90-100 वयापर्यंत आपण हेल्दी राहू, उत्साही राहू, ऍक्टिव्ह राहू, फिट राहू असा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. हा व्हिडिओ बनवण्यामागे माझा इतकाच हेतू होता की जपानी लोकांच्या काही चांगल्या गोष्टी आपल्याला आपल्या आचरणात देखील आणता आल्या तर आपल्याला देखील फायदा होईल, आपल्यालाही दीर्घायुष्य मिळेल आणि निरोगी जीवन आपण जगू शकू. असेच आरोग्यपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओज तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.